हिंगोली विधानसभेमध्ये अपक्ष उमेदवाराचा बोलबाला पाहायला मिळत आहे. माजी आमदार भाऊराव पाटील यांना काँग्रेस पक्षाने तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी हिंगोली विधानसभेसाठी अपक्ष उमेदवारी भरून त्यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं चित्र सध्या मतदारसंघात दिसून येत आहे. अवघ्या काही तासानंतर प्रचार संपणार आहे, तरी पण भाऊराव पाटील यांचा हिंगोली विधानसभेमध्ये बोलबाला दिसून येतोय. या विधानसभेवर पंधरा वर्ष आमदार म्हणून ते निवडून आले होते. मात्र यावेळेस काँग्रेसने त्यांची उमेदवारी डावलल्यामुळे त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. त्यांना या विधानसभेसाठी मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. युवा नेते जितू देशमुख यांनी असे आवाहन केले आहे की भरघोस मताने भाऊराव पाटील यांना निवडून द्या आणि ते निवडून येतील अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. Bharat Shinde, M C N news, Sengaon, Hingoli.
Rally सर्वांपेक्षा भव्य रॅली आज निघाली आहे, कारण की याचा अर्थ असा होतो की हा ही सेनगाव तालुक्यातली रॅली म्हणजे भाऊच्या विजयाची रॅली आहे. कारण की बघितलं मागच्या दोन हजार एकोणीसचा जो प्रतिसाद होता त्याच्यापेक्षा दोन हजार चोवीसचा जो प्रतिसाद आहे तो दुप्पट तिप्पट आहे. कारण की भाऊवर जे पक्षाचा अन्याय झालेला आहे त्याबद्दल जी लोकांमध्ये एक सहानुभूतीची एक लाट आहे आणि मुस्लिम समाज हे बी भाऊ सोबत राहणार आहे. कारण की याच्या आधी बी ते कारण की दुसरे उमेदवार तुम्ही बघत आहात त्याच्यापेक्षा भाऊचं जे चरित्र आहे ते सर्वांपेक्षा चांगलं चरित्र आहे. त्याच्यामुळं आम्हाला आमच्या नेत्याचा अभिमान आहे, कारण आम्ही भाऊ पाटलासोबत राहतो. त्याच्यामुळं दोन हजार चोवीसच्या दोन हजार चोवीसला भाऊचा हे जे निश्चित आहे.
पहिल्या पंधरा वर्षामध्ये मला कोणी आमदार म्हणून त्या ठिकाणी कोणी म्हणलंच नाही. त्या ठिकाणी कुठं जायचं तर भाऊ पाटलाच्या घरी आणि कुठं यायचं तर भाऊ पाटलाच्या घरी. पंधरा वर्षे या लोकांमध्ये राहिलो, कधी आजपर्यंत मला कोणी आमदार आमदारही म्हणलं नाही आणि आमदार साहेबही म्हणलं नाही. त्यामुळे मी लोकांमधल्या असल्यामुळं लोक माझ्यासोबत राहणार.
भाऊ, तुमचं काँग्रेसमध्ये तिकीट नाकारण्याचं कारण काय?
आता ते पक्षाची जेव्हा मिटिंग होईल आणि त्यामध्ये मी त्यांना विचारणा करेल, कारण काँग्रेसचं तिकीट नाकारल्यानंतर मी तिकडं अजून विचारणा पण केली नाही. सगळे लोक जवळजवळ सात आठ हजार लोक माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला अपक्ष उभा राहावं लागतं, पक्षानं तिकीट नाही दिलं तर नाही दिलं, हे आमचं जनतेचं अपक्षाचं तिकीट तुम्ही घ्या आणि त्यामुळं मी उभा आहे.
बरं भाऊ, तुमचा विजय निश्चित असा मतदारसंघामध्ये मानला जातो, काय प्रतिक्रिया आपली?
लोक पाठीमागं म्हणल्यावर विजय निश्चित व्हा येणार होणार. आणि मागचं जर गणित जर पाहिलं तर विशेष शंभर टक्के निवडून यायची खात्री आहे, तेव्हाच लोकांनी मला उभं केलं.
आज या ठिकाणी आपण जे प्रश्न विचारला किंवा अपक्ष असताना सुद्धा एवढं कसं म्हणजे अपक्ष असताना सुद्धा आपण विजयाची अपेक्षा आहे, कारण की भाऊचं कामच आज अतिशय ग्राउंड लेवलवर असल्यामुळं आणि लहानातला लहान जे कार्यकर्ता आहे त्यांना सांभाळण्यात भाऊचं फार अतिशय मोठं ते ध्यान देतात. आणि तसंच भाऊच्या बाबतीत पंधरा वर्षाचा भाऊचा काळ बघितला आणि आत्ताचा जे काळ बघितला त्याच्यात लोकांना सुद्धा फरक जाणवायला. आणि ह्या फ भाजप सरकारने जी भाववाढ केलेली आहे तेलाची असेल, सोयाबीनचे भाव कमी असतील, याच्यावर आज शेतकरी वर्ग जसं निराधार ज्यावेळेस भाऊ पाटील आमदार होते त्यावेळेस जवळपास तीस ते पस्तीस हजार लोकांचे निराधारचे भाऊने काम केले होते.
तुम्ही बोलून घ्या कोणाला घ्यायचं.
पण आज जर बघायला गेलं तर प्रत्येक तहसीलमध्ये हजार दोन हजारच्या वर राहील नाहीत. आणि गोरगरिबाचा आशीर्वाद आज भाऊ पाटलाच्या मागं आहे. आणि आपण सर्वजण बघत आहात की आज बी जे शेनगावची बी जे रॅली निघाली आहे, अतिशय फार भव्य दिव्य अशी रॅली निघाली आहे आणि लोकांना मनातूनच असा उत्स्फूर्त झालेला आहे की बाबा भाऊला आमदार करायचं. कारण की पक्षानं ज्या अर्थी त्यांचं तिकीट काटलं तर पक्षानं जरी काटलं तरी जनताने एक सांगितलं की भाऊ आम्ही तुम्हाला हे तिकीट द्यायलो आणि तुम्ही आमच्या भरोश्यावर तुम्ही उभे राहा. आणि त्याचप्रमाणे आमचा प्रत्येक कार्यकर्ता जीवाचं रान करत आहे आणि अतिशय घरोघरी जाऊन भाऊचा टेबल या निशाणीवर प्रचार करत आहे. एवढंच मला या प्रसंगी सांगायचं.
ओके.